राज्याची आर्थिक स्थिती पाहता किमान तीन वर्ष शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अशक्य आहे असं कोण म्हणतंय तर उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री असलेले ajitpawar. शेतकऱ्यांनी एकतीस मार्च पूर्वी कर्जाची परतफेड करावी असं आवाहन अजित पवारांनी केलंय. जे सांगितलं ते प्रत्यक्षात कृतीत येत नाही असं सुद्धा ajitpawar यावेळी म्हणालेले आहेत. शून्य टक्क्यांवर पीक कर्जासाठी बाराशे कोटी रुपये बँकांना दिलेत अशी माहिती अजित पवारांनी दिली. दरम्यान शेतकरी कर्जमाफीबाबत अजितदादांनी भूमिका अजितदादांची भूमिका ही योग्य आहे आणि हीच सरकारची भूमिका असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनीही स्पष्ट केलं. तर घोषणा करताना अजितदादांनी महायुतीतील सर्व पक्षांना विश्वासात घ्यायला हवं होतं अशी खंत मंत्री संजय शिरसाट यांनी बोलून दाखवली.
मला काल मी Kolhapur ला होतो, तिथंही मला मुश्रीफ साहेबांनी सांगितलं, अहो लवकर सांगा, लोक पैसे भरायला वाट बघत बसले. आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजितदादा म्हणले की ते शक्य नाही.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे. अजितदादांनी कधी म्हटलं नाही की शक्य नाही.
निश्चितच काही भार हा सरकारच्या अर्थसंकल्पावर आलेला आहे, हे मान्य प्रत्येकजण मान्य करतो, आम्ही पण मान्य करतो. अर्थसंकल्पावर आलेला भार ज्या प्रमाणात वाढलेला आहे त्या अनुषंगाने कदाचित अजितदादांनी शेतकऱ्याची कर्जमाफी होणार नाही अशी घोषणा केलेली आहे. या सर्व गोष्टी या जर एकत्रित बसून चर्चा करून जर हा निर्णय घेतला असता तर तो योग्य झाला असता.
अजितदादांच्या या वक्तव्यानंतर विरोधकांनी स्वाभाविकपणे सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. राज्य डबघाईला गेलंय आणि सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचा जुमला दिला. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर घणाघाती टीका केली आहे. तर सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली, सरकारला हे भारी पडेल असा इशारा अंबादास दानवे यांनी दिला.
असं आहे, सरकारची स्थिती आर्थिक अत्यंत वाईट आहे. राज्य खड्ड्यात गेलाय, कर्जबाजारी झालाय. त्या सरकारची नियतच नाही मुळात द्यायची, ते देऊ शकत नाही. फक्त मतं घेण्यासाठी केलेला हा एक जुमला होता. एकदा सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला आणि तो जुमला होता, आमची नियत नाही ना आमची अवकात नाही द्यायची, सांगून टाकावं शेतकऱ्यांना.
म्हणजे राज्याला लुटण्याचं काम वेगळ्या पद्धतीनं सरकार करत असताना या शेतकऱ्याच्या बळावर आपण जगतो, तो शेतकरी आपल्या महत्वाचा घटक मानतो.
त्याच्याकडेच आपण दुर्लक्ष करणार असाल तर ही मोठी घोडचूक ठरेल. आणि इकडे शेतकऱ्यांची एक तुटपुंजी रक्कम जर कर्जमुक्ती करत नसतील सरकार कर्जमाफी, कारण या सरकार जे आलं तीन जे आहे त्यांचे पक्ष भाजप आणि वेगळे दोन गट, यांनी आपल्या जाहीरनाम्यात शेतकऱ्याची कर्जमाफी लिहिलेली आहे, सांगितलेली आहे. त्या दोन्ही अँगल होत असताना कर्जमाफी ही आवश्यक आहे, कर्जमुक्ती, आणि ती जर नाही केली तर मला असं वाटतं शेतकऱ्याची मोठी प्रतारणा ठरेल.